आज आपल्यासोबत शेतकरी नेते गोपाळ घाडगे आहेत. वेळापूर पंचायत समिती गणाच्या आणि वेळापूर जिल्हा परिषद गटाची निवडणूक ही अतिशय चुरशीची होते आणि तालुक्यातील चित्र वेगळं आहे, परंतु वेळापूर गणात आणि गटातही वेगळं चित्र पाहायला मिळते. काय सांगाल या ठिकाणी?
या वेळापूर आत्ताची जी इलेक्शनची परिस्थिती खरंच तुम्ही म्हणता तशी वेगळीच आहे. इथं काय झालंय, एकीकडं सत्ता आहे, म्हणजे सत्ता म्हणजे आमदार याच गावचा वेळापूरचा, आणि पिशेवाडी गाव आहे ती मोहिते पाटलाचं म्हणून आत्तापर्यंत दत्तक गाव दत्तक गाव म्हणून त्यांनी जवळ केलतं. आणि दत्तक गावाची परिस्थिती अशी केली की कोणाचे रस्ते मोडून टाकले, कोणाचे दंड मोडून टाकले, हे असे दारिद्र्य आणलं त्या गावाला की अतिशय ती सगळी माणसं आता रामभाऊ रामभाऊ करत म्हणजे तुम्हाला दिसतील आणि आहेत पण. अशी परिस्थिती या गावाची. या गावात परिवर्तन बरेच वर्ष झालं नव्हतं. मोहिते पाटलाच्या विरोधात गाव म्हणून उत्तमराव जानकरांना हे गाव जवळ करत होतं, पण आत्ता तशी परिस्थिती राहिलेली नाही.
एकीकडे एक स्वाभिमानाची लढाई म्हणून भारतीय जनता पार्टीकडून प्रचार केला जातो आणि एकीकडे अस्तित्वाची लढाई सांगितली जातं. खरं पाहायला गेलं तर आता विद्यमान आमदार हे उत्तमराव जानकर आहेत. त्यांच्या धर्मपत्नी दोन हजार सतराला सर्वसाधारण जागेवरती सरपंच म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यांचे चिरंजीव जीवन उत्तमराव जानकर ते दहेगाव जिल्हा परिषद गटातून राखीव जागेतून त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या धर्मपत्नी जीवन जानकर यांच्या त्या वेळापूर ग्रामपंचायतच्या वार्ड क्रमांक पाचमधून सदस्य आहेत. म्हणजे घरामध्ये चार व्यक्ती चार व्यक्तींकडं या नेतृत्व करण्याची या ठिकाणी वेळ येते. प्रामुख्यानं या गावचं नेतृत्व ज्यांनी हरी साहेब माने देशमुख असतील, सूर्यकांत दादा असतील, चव्हाण मास्तर असतील, त्यावेळच्या नेत्यांनी एक पायंडा या गावाला घालून दिला. या गावचं ज्यावेळेस पंचायत समिती असेल असेल सर्वसाधारण जागा एक माने देशमुखाचंच कुटुंब किंवा एक नेतृत्व या ठिकाणी दिलं जात होतं. परंतु या ठिकाणी प्रामुख्यानं दावेदार माने देशमुख असताना देखील त्यांना डावलण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. काय सांगा?
नाही, माने देशमुखांना डावललं नाही. मुळात काय झालं, माने देशमुख परिवार मोहिते पाटलाच्या गटाकडे असल्यामुळं मोहिते पाटील जी सांगेल तीच गोष्ट व्हायची. मोहिते पाटील बोलेल तरच हे दल हालायचं, नाही तर दल हालत नव्हतं. मग इथल्या सर्वसामान्यांना प्रश्न पडला की जर मोहिते पाटील म्हणजे माने देशमुख जर मोहिते पाटलाच ऐकत असले तर मग काय करायचं, म्हणून लोकांनी माने देशमुखांना नाकारलं, लक्षात घ्या, आणि उत्तमराव जानकरांना जवळ केलं. त्यावेळेस मला वाटतं वहिनी निवडून आल्या आणि जीवन जानकर तुम्हाला माहिती आहे ह्याच्यातनं पण निवडून आले ते धानूरमधून.
डहाणूर
हा, म्हणजे हे सुरुवातीला त्यांना कसं विजय मिळत गेला मोहिते पाटलाच्या विरोधात, म्हणून हा विजय मिळत गेला, म्हणजे चाललं होतं. पण उत्तमराव जानकरांची चूक अशी झाली की त्यांनी आता मोहिते पाटलाची साथ धरली. साथ धरा नका त्याच्याबद्दल काय नाही, पण आता ही साथ मोहिते पाटलाची साथ खुटे आणि उत्तमराव जानकरांची बी साथ खुटे. कशी साथ खुटे तुम्हाला सांगतो. आता जर झेडपीचं इलेक्शन लागलं की विजयदादा असतील, ही सगळे बाळदादा असतील, ही जाऊन देवेंद्र फडणवीसला भेटते. जर त्या इलेक्शनला त्यांचं आधी जाऊन भेटणं असतं, जर इलेक्शन लागलं की आधी देवाभाऊला भेटायचं, तिथं काहीतरी गडबड घोटाळा करायचा, असं तालुक्यात वातावरण तयार करायचं आणि उत्तमराव जानकरांना विश्वासात घ्यायचं नाही. अजून बी तसंच आहे त्यांचं. पण रामभाऊ सातपुते हे स्ट्रॉंग नेता लागल्यामुळं ह्यांना न कळत आतनं लय खुदखुदतंय, पण न कळत ह्यांना युती करायला लागते. काय करायचं म्हणते, दुसराच माणूस मोठा होतोय म्हणले आपल्या दोघात जर भांडण.
परंतु माझा प्रश्न असा आहे की दोन हजार सव्वीसची जी पंचायत समिती गण आहे सर्वसाधारण जागेसाठी होती आणि त्यासाठी A B form Sandeep Mane Deshmukh यांना दिला आणि शेवटच्या क्षणी त्यांचा ए बी फॉर्म का काढायला सांगितला आणि त्यांचा बी फॉर्म असलेले माजी सरपंच विमलताई जानकर यांना तो फॉर्म गृहीत धरायचा लावला, त्याबद्दल काय सांगा?
हां हां दिला दिला हो का. मागं पण असं इलेक्शन झालं होतं, ओपन जागेला वहिनी होत्या उभा, लक्षात घ्या. त्यावेळेस मात्र एका सगळ्याच्या मतानं मग त्यांना उमेदवारी द्यायचं ठरलं होतं. मी त्या रेसमध्ये मी पण होतो. त्यावेळेस मी पण म्हणलं माझ्यापेक्षा वहिनी तुम्ही चांगलंच, म्हणजे तुम्हाला मतं चांगली पडतील, तुम्ही उभा राहा. म्हणून सगळ्या म्हणजे काय देशमुखांनी आम्ही वहिनींना साथ दिली. तुम्ही बघताय शिरीतनं रॅली आणली होती आम्ही, काय देशमुख बाजूला होऊन मोहिते पाटलापासून बाजूला होऊन रॅली काढली होती अक्षरशः. आत्ताची तशी परिस्थिती नाही, आत्ताची परिस्थिती ही जातीवादी परिस्थिती झाली, लक्षात घ्या. आता काय झालं, आमदारकी जवळ आली, मी आमदार झालो, आमदार झाल्यानं ताकद वाढली, ताकद वाढल्यानंतर माणूस काय करतो, पैसा सत्ता आल्यानंतर जातीवाद करतो आणि जातीवाद करून मतं खेचतो. आता हे तर जातीवाद कसा झाला तुम्हाला सांगतो. संदीप माने देशमुखांना सांगितलं की तुझा अर्ज भर, तुझा अर्ज भर, आणि परत काय सांगितलं, तुझा अर्ज काढून घे, माझा राहू दे. म्हणजे सरासर देशमुखांना ह्यांनी नाकारलं. हे सगळ्याच मराठा समाजाला नाकारलं. एखादा मुस्लिम उभा केला असता तरी चालला असता, त्या ठिकाणी दुसरा कोण असता ओपन मधला तरी चालला असता, पण जाणून बुजून स्वतःची उमेदवारी तिथं फायनल केली. ती मागची जी उमेदवारी होती लक्षात घ्या, अजून बी लोक म्हणते ती त्यावेळेस कसं काय तुम्ही प्रचार केला वहिनींचा, मग चेअरमन साहेबाच्या मंडळीचा तुम्ही कसं काय प्रचार केला? अरे बाबांनो, त्यावेळेस सगळ्याचं ठरलं होतं आणि त्यावेळेस असं कोणाला फॉर्म भरा म्हणले नव्हते आणि कोणाचा काढला नव्हता, लक्षात घ्या. त्यावेळेस काय ठरलं होतं, एकमुखी ठरलं होतं. आणि आता कसं ठरलं होतं, संदीप माने देशमुख मोहिते पाटला गटाकडनं बी ठरले होते, इकडून उत्तमराव जानकराकडनं बी ठरलेलं होतं. मग आता ठरलं असताना अचानक गडबड कशी काय झाली? एक सर्वसाधारण चांगला काम करणारा माणूस यांना खटकला, त्याच्यामुळं ह्यांनी काढून घेतल्याचे, म्हणजे त्याला सांगितलं काढून घे, कारण स्वतःला लढायचं होतं. आता हिथं ओपनमधनं उभा राहते, लक्षात घ्या. तिकडं रामभाऊच्या मंडळीच्या विरोधात राखीवमधनं उभा राहायचं. ही म्हणजे समीकरण ह्यांना कसं सुचतं, कशी ह्यांची आयडिया आहे, काय चाललंय हेच मला कळना. मी म्हणजे माणूस जे होता पहिला उत्तमराव जानकर, ही वेगळा माणूस होता, वेगळा, त्यावेळेस लढवय्या माणूस होता. आता हा जातीवादी माणूस दिसायला लागलाय, म्हणजे चष्मा बदललाय आता, आता नम्रातनं बघायला लागतंय. ही असलं ही तालुका खपवून घेणार नाही. ह्यावेळेस पूर्ण सुपडा साफ झालेला दिसणार, बीजेपी सगळं कमळ दिसणार तुम्हाला. कशामुळं? ह्या असल्या गुणामुळं. मोहिते पाटील बी बघा, जे म्हणजे उत्तमराव जानकरांनी ह्यांना नाहीत असल्या शिव्या दिल्या, नाहीत असलं टार्गेट केलं, तरी बी त्याला जवळ घेतलं. आता जवळ घेतल्यामुळं काय झालं, मोहिते पाटला जी निष्ठावंत लोक होती, निष्ठावंत, ती लांब विचाराच्या म्हणजे मोहिते पाटलाच्या जवळ आहे ती, पण विचारानं जवळ नाही. आणि आत्ताच्या ह्या वेळापूर पिशेवाडी असेल ही जी गण आहे, ईश्वरनगर ही गण, ह्यात ही विजय करणारी जी लोक आहे ती ही मोहिते पाटलाचीच लोक कमळाला मतं हाणणार आहेत. हा इतिहास घडणार आहे. हा इतिहास मोहिते पाटलाच्या विरोधात आणि जानकर साहेबाच्या विरोधात हा इतिहास घडणार आहे आणि ही पहिलाच इतिहास होणार आहे. आणि हीच परिस्थिती अख्ख्या तालुक्यात आहे.
धन्यवाद.